JanadarpanNews चॅनलच्या कार्यालयात श्रींची महापूजा लक्ष्मीकांत बोगा यांच्या हस्ते संपन्न. पूर्व भागातील चॅनल 1 वर असलेलं JanadarpanNews चॅनलमध्ये आज श्रींची महापूजा 70 फूट रोड येथील सुप्रसिद्ध दुकान असलेले पौर्णिमा दुकानाचे मालक लक्ष्मीकांत बोगा यांच्या हस्ते गणरायांची श्रींची महापूजा करण्यात आली.
आपदापार्तारं ओम सत्यं मरघो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. शोभने मुहूर्ते महाविष्णुज्ञाय प्रवर्तमानस्याद्य ब्रह्मतेजस्य वायुपदेशे कृष्णाकावेरी विमयमते नमस्ते. क्रोधे नाम संसरे दक्षिणायने वर्षावते भाद्रपदमासे शुक्लपक्षे पञ्चम्यां दोषपन्नोति विस्तृतसारं महागणाधिपतिध्यायामि आवाहयामि स्थापयामि पूजयामि आसनं समर्पयामि पुनः.
यावेळी लक्ष्मीकांत बोगा यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आज JanadarpanNews चॅनलमध्ये श्रींची पूजा माझ्या हस्ते झालेली आहे. त्या JanadarpanNews चॅनलला आभारी मानत आहे.
याप्रसंगी JanadarpanNews चॅनलचे संपादक दिगंबर इप्पलपल्ली, चॅनल प्रमुख व्यंकटेश दोंता, संचालक भास्कर अल्ली, सागर इप्पलपल्ली, आशिष भूदत्त, मल्लेशम श्रीराम पंतलू, नयन सरगम व JanadarpanNews चॅनलचे सर्व सदस्य उपस्थित होते. AN Junior College Science, Commerce and Arts, Solapur. संस्थापक सचिव प्राचार्य अन्नलदास नागेश सर यांच्या 18 वर्षाचा यशस्वी अनुभव. 11वी, 12वी प्रवेश, प्रवेश, प्रवेश. श्री गुरुविद्या एज्युकेशन सोसायटी सोलापूर संचलित AN junior college Solapur. यामध्ये प्रवेश म्हणजे हमखास यशाचा मार्ग निश्चित. कॉलेजची वैशिष्ट्ये: प्रशस्त इमारत, नैसर्गिक वातावरण, प्रशिक्षित शिक्षक वर्ग, वार्षिक स्नेहसंमेलन व शैक्षणिक सहल, भव्य प्लेग्राउंड, शारीरिक, बौद्धिक व सामाजिक वर्ग, क्रीडा स्पर्धांसह वैयक्तिक लक्ष. AN college, Om Avantinagar, ISKCON मंदिराजवळ, कुंभारी, सोलापूर. संपर्क 9370774277.